नागपूर तहसील पोलीस स्टेशनच्या पथकाने पश्चिम बंगालमधील एका सोनारावर मोठी कारवाई करत तब्बल 30 लाखाहून अधिक किमतीचे सोन्याचे दागिने फसवून पळविणाऱ्या आरोपीला अटक केली आहे. सराफा मार्केटमध्ये कामगिरी म्हणून विश्वास संपादन करून आरोपीने फिर्यादी आणि साक्षीदाराचे एकूण 30,50,000चे सोन्याचे दागिने हातोहात लांबविले. पोलिसांनी तांत्रिक तपास, मोबाईल लोकेशन आणि गुप्त माहितीच्या आधारे आरोपींपर्यंत पोहोचत अखेर पश्चिम बंगालच्या नाडिया जिल्ह्यातून त्याला जेरबंद केलं.
12 जुलै 2025 रोजी खाटूश्याम ज्वेलर्स, रत्नाकर कॉम्प्लेक्स, भाजीमंडी, इतवारी येथे घडलेल्या या घटनेत फिर्यादी चंद्रकांत प्रभाकर भरणे यांनी आरोपी विरुद्ध तक्रार नोंदविली होती. आरोपीचे नाव पापुल अधिर खा, वय वर्ष 37, राहणार पश्चिम बंगाल असे आहे. आरोपी नागपूरच्या सराफा मार्केटमध्ये सोन्याचे काम करणारा कारागीर म्हणून ओळखला जात असे. कमी दरात दागिने घडवून देतो असे सांगत त्याने फिर्यादी व साक्षीदाराचा विश्वास संपादन केला. त्यानंतर त्याच्याकडून एकूण 30,50,000 रुपयांचे सोन्याचे दागिने मागवून गायब झाला. तपासादरम्यान तांत्रिक माहिती व मोबाईल लोकेशनवरून आरोपी पश्चिम बंगालमध्ये असल्याचे स्पष्ट झाले. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या परवानगीने तहसील पोलिसांची टीम नाडिया जिल्ह्यात रवाना झाली आणि आरोपीला दुबलिया पोलीस स्टेशन हद्दीतून अटक करण्यात आली. PCR दरम्यान आरोपीकडून एकूण 84.10 ग्रॅम सोने जप्त करण्यात आले असल्याची माहिती पोलिसांनी दिली.